नमस्कार मित्रांनो, मी Vishvanath Kadam. आपण सर्व मजेत असाल यात शंकाच नसावी. आपल्याला एक सवय असते आपला Dikhaunpana करण्याची, आपला मोठेपणा दाखवण्याची. मित्रांनो, तुमच्याकडे जर त्या गोष्टी अवेलेबल असतील किंवा तुम्ही खरंच श्रीमंत असाल, तुमच्याकडे ते तेवढं नॉलेज असेल, तर तुम्हाला कोणतीही गोष्ट दाखवण्याची गरज पडत नाहीये, मोठेपणा मिरवण्याची गरज पडत नाहीये. पण जर तुमच्याकडे ती एखादी गोष्ट नाही आणि तुम्ही त्याचा मोठेपणा करताय किंवा दाखवताय, स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे असं जर तुम्ही दाखवायचा प्रयत्न करत असाल, तर याच्यातून खूप मोठा मानसिक त्रास होतो, हे तुमच्या लक्षात येत नाहीये. काय होतं, आपण ज्यावेळेस आपला मानस मोठेपणा दाखवायला जातो त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपल्याला खोटं बोलावं लागतं. काही वेळेस समाजाचा दबाव असतोय, जर मी चांगला नाही दिसलो तर काय होईल, किंवा मी इतरांपेक्षा थोडंसं कमी दिसलो किंवा माझी श्रीमंती कमी दिसली तर त्याच्यातून काय होईल आणि लोक काय म्हणतील. याच्यामुळं आपण आपला Dikhaunpana करण्यासाठी खूप प्रयत्न करत असतोय, रात्रंदिवस त्याच गोष्टींचा विचार करत असतोय आणि त्याच्यामुळं काय होतं माहित आहे का, आपण त्या गोष्टीमध्ये गडलं जातो, आपण त्या गोष्टीमध्ये गुंतलं जातो आणि त्या गुंतल्यातून आपल्याला मानसिक त्रास होतो. याच्यापेक्षा मित्रांनो, आपण जसे आहोत, आपल्याकडचे जे आहे तेच तुम्ही समाजाला दाखवा. जास्त दाखवण्याच्या नादामध्ये आपल्या स्वतःला मानसिक त्रास करून घेण्यात काय अर्थ आहे. आणि अजून एक गोष्ट, जरी समजा तुम्ही एखाद्याला तुमचा मोठेपणा दाखवला, जगाला तुम्ही तुमचा मोठेपणा दाखवला, फरक काय पडणार आहे? जगाला काहीही देणं घेणं नाही. जग तुम्हाला तुमच्या समोर चांगलं म्हणेल, पण पाठीमागे ते जग काय म्हणेल हा तुम्हीच विचार करा. याच्यासाठी मित्रांनो, दुसऱ्यांना काहीतरी आपला मोठेपणा दाखवून स्वतःचा मानसिक त्रास वाढवून घेण्यापेक्षा आपण जसे आहोत तसे राहावा, जसे आहोत तसे दाखवा. याच्यातून काय होईल, आपला मानसिक त्रास कमी होईल. मित्रांनो, आज सोशल मीडियाचा जमाना आहे. प्रत्येकजण सोशल मीडियावरती मी किती मोठा आहे, त्याच्यानंतर मी किती लक्झरियस लाईफ जगत आहे, खूप मोठ चांगल्या चांगल्या ठिकाणी फिरायला जात आहे, मोठमोठ्या गाड्या वापरत आहे, महागडे मोबाईल वापरत आहे, असं प्रत्येकजण दाखवायचा प्रयत्न करत असतोय. पण याच्यातून होतं काय की जनसामान्य आहे किंवा आपल्याला असं आहे की काही लोकांना मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे, रील्स पाहणे किंवा यूट्यूबवरती ह्या सगळ्या गोष्टीमधून होतं काय, ज्यावेळेस आपण अशा प्रकारच्या लोकांचं आयुष्य बघितलं जातं, त्यांचं जीवनमान बघतो, त्यावेळेस स्वतःला आपण कमी लेखतो. आपलं जे यश आहे किंवा आपण जे कमवलेलं आहे याच्यामध्ये ते आपल्याला कमी वाटतं. आपल्याला प्रत्येक गोष्टीत आपला संघर्ष दिसतो, प्रत्येक गोष्टीत आपल्याला आपलं अपयश दिसतं. ह्याच्यामुळं काय होतं की आपण नैराश्यात जाण्याची शंका असते किंवा नैराश्यात जाण्याची एक दाट शक्यता असते. याच्यामुळं काय होतं, एकदा आपण नैराश्यामध्ये गेलो की आपण जे काही संघर्ष करत आहे, जे काही आपलं यश आहे, आपण जे काही प्रयत्न करत आहोत तो आपण प्रयत्न थांबवतो आणि हे प्रयत्न थांबवल्यानंतर काय होतं तर आपली प्रगती थांबते. मित्रांनो, जे सोशल मीडियावरती प्रत्येक ठिकाणी दाखवलं जातं ते खरंच असतं असं नसतंय. कितीतरी केसमध्ये तुम्ही बघितलं असेल, ज्यावेळेस कोरोना काळ आला त्यावेळेस काही सेलिब्रिटी होते, त्यांनी स्वतःच्या महागड्या गाड्या दाखवल्या, मोबाईल दाखवले, पण अक्षरशः कोरोनाच्या काळामध्ये त्यांना रस्त्यावर यायची वेळ आली होती. काही लोकांनी या मानसिक त्रासाच्या दबावाखाली आत्महत्या केल्या. का केल्या आत्महत्या? कारण त्यांना ज्यावेळेस त्यांच्याकडे थोडाफार पैसा होता त्यावेळेस त्यांना लाईमलाईटमध्ये राहण्यासाठी किंवा एक लक्झरियस लाईफ जगण्यासाठी किंवा जगाला दाखवण्यासाठी त्यांनी तो पैसा खर्च केला आणि ज्या वेळेस त्यांची कमाई थांबली त्यावेळेस त्यांच्याकडे ती पैसे राहिले नाहीत आणि त्याचा दबाव घेऊन किंवा त्याचं टेन्शन घेऊन त्यांनी काय केलं तर याच्यामधून ते आत्महत्या केल्या. मित्रांनो, कंपॅरिझन करणं म्हणजे किंवा स्वतःची Tulana इतरांशी करणे म्हणजे आपण स्वतःची व्हॅल्यू स्वतःच कमी करून घेत असतोय. आपल्याला देवाने एक युनिक बनवलं आहे, आपल्यासारखा स्पेशल फक्त आपणच असतोय, हे तुम्ही स्वतःला समजून सांगणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःला स्पेशल समजत नाही किंवा स्वतःला एक ग्रेट समजत नाही तोपर्यंत आपण या कंपॅरिझनमधून बाहेर पडत नाही. इतरांशी Tulana करून आपण आपल्या स्वतःचं जे काही आयुष्य आहे ना ते बरबादीच्या ठिकाणी घेऊन जातो. जसं मी पाठीमागं म्हणलं की ज्यावेळेस आपण दिखावापणा करत असतोय किंवा मोठेपणा दाखवत असतोय त्यावेळेस आपल्याला खर्च पण तेवढाच करावा लागत असतो. आपली जेवढी परिस्थिती नाही त्याच्यापेक्षा जास्त आपण खर्च करतो आणि त्याचा तोटा काय होतो तर आपण या दिखावपणाच्या नादात कर्जबाजारी होतो. आणि एकदा कर्जबाजारी बाजारी झाल्यानंतर मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमच्याकडे ती सत्ता आहे, पैसा आहे, संपत्ती आहे तोपर्यंत तुमची वाहवा करणाऱ्या लोकांची तुमच्या बाजूला खूप गर्दी असते. पण ज्यावेळेस तुमच्या जवळचा हा पैसा जातो त्यावेळेस फक्त तुमच्या बाजूला निराशा, नैराश्य आणि देणेकऱ्यांचीच गर्दी असते. त्याच्यामुळं दहा वेळा विचार करा, आपण जे काय करतो आहे, आपला जो खर्च आहे तो खर्च आपण आपल्या पटीत करतो आहे का? हो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे सर्वस्व तुमच्या हातात आहे. तुमची साथ सदैव माझ्याबरोबर राहो हीच अपेक्षा. धन्यवाद.